मंडळी आपल्या हरवलेल्या मुलीला शोधायला बेचेन झालाय एक बाप बघूया या बापाची आणि त्याच्या मुलीची गोष्ट झाली गेले सात दिवस तुम्ही मला सांगताय नुसता तपास चालू आहे तपास चालू आहे तुम्हाला मी माझी पोरगी शोधायला सांगतोय कोयनूर हिरा नाही कदम कोयनूर हिरा कुठे हे किमान आपल्याला माहिती तरी आहे पण तुमची पोरगी कुठे गायब झाली हेच माहिती नाहीये कुठे हरवली ते आपल्याला सांगून गेली का मी इकडे हरवते म्हणून तुम्हाला सांगितलं होतं का हे पण बरोबर आहे मग तुमची मुलगी आता तेवीस चोवीस वर्षाची तरुण मुलगी बिचारी अशी हरवली आहे मला पण थोडंसं वाईट वाटतं मला सांगा तुमचं काही असं भांडण बिंडण झालं होतं का भांडकु दिलाय मी नाही नाही भांडकु दे नाही भांडकुदा अहो रे अति मग झालं मी कुणाची कधी भांडलं नाही नाही बस मी कधीच कुणाची भांडत नाही हो माझ्या पूर्वीचणी माझं फार गोड नातं आहे ओ गोड नातं आहे मग नक्कीच तिचं बाहेर लफडं अशी प्रेम प्रकार नशीन बुवा असं मला म्हणायचं नाही हो नायटर साहेब नाही अहो प्रेम कशाला म्हणतात हे सुद्धा तिला साध माहिती नाही हो हा बाबा म्हणजे तिचं जग, जग। बस हा आणि ती म्हणजे माझं जग अरे बा ते जग चारवलंय हो झा मसा कदम कदम रडू नका कदम हे बा म्हणजे आपण तपास करतोय ना तिचा आपण तपास करतोय नाही मी करतो माहित बा करायला पाहिजे ना मीच मी, मी माझ्या परीने सगळं करतो बरोबर आहे बर मी माझ्या पुरीसाठी पाच लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे बरोबर तुम्ही काय केलं नाही नाही तुम्ही काय केलंय बोलता आपण केलंय बरोबर आहे तुम्ही शोधायच तरी काय हो तुम्ही खर्च केलाय ते बक्षीस जाहीर केलंय मान्य मल पण आपल्याला माहिती भेटीन ना हा कोणतरी टिप देईन तुम्ही बसा बसा दोन मिनिट बसा तुम्ही हे घ्या पाणी घ्या नाही पाणी नाही अरे पाणी म्हणजे पोरगी सुद्धा स्वामी काय भारी होता ना बर्गर म्हणाल <laughs> तू जरा आहे तू अरे सात दिवस हरवले असं दाखव ना जरा तू यार तुझा केस बिस विस्कट झाला जरा असा गरीब बन तू थोडासा केस विस्करायची आहेत ना आणि गरीब काय मी तोंडाने पण दिसते या बघ टेंचन टेंचन ला ला अरे बाप रे लय गरीब दिसते चाल तू लवकर यार आपल्या टेन्शन बापा समोर मारते म्हणजे लागायला नको कोणाला इडली वाला शिवाय पप्पोस पप्पस मिनी हा मिनी तुम्ही तिकडे कुठे चालणार पण तू घरातच होतीस अरे तू हरवलीस म्हणून पोलीस वाल्याला बोलवलं होतं ना पप्पस मिनी बाहेरून आलो आत आणि तुम्ही कशाला चक्कर प्रकुं... भाई कुठे होतीस तू कौले दिवस झाले मी तुला शोध कुठे होत झाला माहित आहे काय मीने बागेत बसलो होतो हा मग अचानक रात्र जाईली ना मीने अचानक हरवलो अचानक रात्र झाली ना अचानक हरवली तिने हरवलं ना पप्पा तर म्हणा हे काका भेटले हे <laughs> <laughs> काका पप्पू ह्या काकान घरापर्यंत पोचवलं पप्पा पप्पूस थँक बोल त्याला थँक्यू बोल अरे थँक्यू काका अजी अजेंक यू अरे थांबा अरे तू अरे अरे ऐक ना बाळा तर मला काका नको ओलू तूच आपल्या काकाच्या वयाचा आहे नाही रे हा अरे आज काय करतस अवर उपकार कोण करते आजच्या तारखेला अरे काय नाही उपकार बिपकार भाई आपलं कर्तव्यच आहे ना ते असं काय नाही आपण तिला ड्रॉप केला बस काय नाही नाही पप्पूस खूप काकन खूप आपण पण काहीतरी केलं पाहिजे नाही कशाला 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 तू काय केलं पाहिजे मी ऐकलंय मना शोधणाऱ्याला पाच लाख रुपये बक्षीस आहे होल तुला कस काय माहिती पप्पसाठी पोस्टर छापलं मग काय करू त्याच्यावर बघितलं मी पाच लाख रुपये बक्षीस काकांनी मन इथपर्यंत पोहोचवलं ना आपण त्यांचा बक्षीस देऊन टाकू अच्छा म्हणतेस तू एक काम कर आज बॅग जायची एक मिनिट एक मिनिट काही गरज नाही कदम इकडे या कदम इकडे या काय जायला कशाला तुम्ही त्याला काका काका म्हणताय तरुण पोरगा येतो अरे पण त्याने गुच्चू बसा एकदम मला पहिले विचार पूस करू द्या अजिबात विचार पूस करू नका माझे पूर्वी आलेले कदम काही झालं शांत बस इकडे बस अभ्या बस कुठं भेटली पोरगी तुला हा त्या मी सांगतो तुम्हाला कुठं भेट त्याला विचारलंय ना बाई तू बस ना आता तर चक्कर येत होते तुले कुठं सापडली हा काय त्याचा झाला पाहिजे नाही आपल्याला आठ तुलीचं घर कस काय माहिती आपल्याला घर नव्हतं माहिती मग तिला तिचं घर माहिती होत तिने आपल्याला सांगितलं मग आपल्याला माहिती झालं तिला तिचं घर माहिती होत तर ती तिची तिची आली तू कायला आला शेपूट बनून तिच्या मागे आता कबर आला तो काढू रे नाही ते आठवलं आपल्याला म्हणून असायला आला नाही काय आला ते मेन सीन स्वटा सांगायचा राहिला काका सीन बनवतो अरे नाही ते बोलायची पद्धत आहे आपली पटपट बोलत जायन रे हा हा तर तिची याद दस हरवली होती काका सहा वर्षाच्या वरच वर्षा वर्षा तिला काय आठवतच नव्हता माहिती आहे नुसती एवढंच बोलत होती उटी उटी गोपाळा उटी उटी गोपाळा म्हंटल उटी उटी गोपाळा ओलते तर आपल्याला तिला उटीला घेऊन जावं लागणारच जर आपण तिला उटीला घेऊन गेलो ति तिकडे खायला पाणी दिलं तिच्या अंगाय सुरमई एक नन्ना एक मुन्ना दे जा असं मी म्हंटल नंतर तिला तिकडे साधूकडे घेऊन गेलो औषध पाणी दिलं लय केलं तेव्हा साधू बोलला प्लॅन डन आहे तिला आठवत आहे घेऊन जा आता ती आठवत आहे तर ती जाऊ शकते पण मध्येच विसरली तर म्हणून आपण म्हंटल की आपण तिच्यावर जातो एक जबाबदार नागरिक म्हणून आपण तिच्यावर आलेलो आहे जम्लाए, जम्लाए, ना का तुम्हाला सदमा पिक्चर ची स्टोरी आहे ही हल हा श्रीदेवी तर विसरते ना त्याला ही आपल्याला विसरलेली ना तुक असं नाही काल चालले आता तुमचं काय मी विचार त्यांनी आणली भूर्गी आण पिक्चर

कुठून आलं बाळा हे मंगळसूत्र पप्पू याला मंगल <laughs> या मंगलसूत्र म्हणतात हे मंगलसूत्र कुठून आलं बाळा हे मंगळसूत्र तुझ्या गळ्यात काक कटूर आलं गाल्यात <laughs> ते काढायचं राहायला <laughs> सांगायचं राहिला <laughs> <laughs> ते हा हा ते काय झालं त्याची एक लय कॉमेडी स्टोरी आहे म्हणजे नको बनवणार कॉमेडी नाही नाही आपल्याला ते आता म्हणजे आपलं जे घरातलं घर आहे तिकडे एक कपाट आहे हा कपाटाचं सीन असं आहे कपाट आहे पण कपाटाला ड्रॉवरच नाही आहे तर ड्रॉवर नाही आहे तर मग हे किमती सामान ठेवणार कुठे तर म्हणून म्हंटल भाई तू गळ्यात घालून ठेव आपण तिकडे तुझ्या घरी गेल्यावर मला दे परत म्हणून सेफ्टी साठी मी तिच्या त्या गळ्यात घातलंय त्यांचा इन्स्पेक्टर कोण कुठला माणूस व लग्न पालक मंगलसूत्र माझ्या पूर्वीच्या गल्यान घालाय दिला ते पण सोन्याच या इकडे मी काय झालंय कदम तुम्हाला समजताय का त्यांना लग्न केलंय लग्न काय जबाबदार लग्न केलं कसं लग्न हा इथच नाही मला आठवतच नाही हे तुझ्या आईचं फोन आहे कुठपर्यंत आलीस आहेस काय ग गेल्या आठवड्यात फोन केलास बोलीस गुजरात मध्ये आहे वर कुठं चाललीस तू इकडे खाली यायचं सोडून बर बर पाठवतो अकाउंटला पाठवतो दहा हजार अकाउंटला पाठवतो हा पण ऐक ना बाई ग लवकर आम्ही सगळे वाट बघतो हे काय बघितलं काय अशी देवासारखी माणसं आहेत म्हणून जग चाललंय हो, हो. म्हणजे काका माझी आईस पण दोन वर्षापूर्वी हरवली आहे <laughs> काका त्या पत्ता पत्ता दोन वर्ष झाले पत्ता शोधताय घरच सापडत नाही म्हणजे ता मागच्या टायमाला मी फोन केला तेव्हा ते गुजरातला आता ती राजस्थानला आहे त्याच्या आधी बोलली मी अंध निकोबार हाँ, हाँ। तर ना मंदिर मी मलेशियाला आहे मी बोललो मलेशियाला अशी कशी लय चुकलीच आहेस तू मलेशियाला एक <laughs> <laughs> काम कर तू फोटो आहे तो कुठं आहेस तिचा फोटो मला पाठव मग मैं तिने मला पोस्टन फोटो पाठवला मी तो बघितलं तेव्हा पोस्टाना फोटो पाठवले तर मग त्यांनाच पत्ता माहिती होता त्यांनाच याच होत ना इकडे त्यांना कसं कलाल पोस्टमॅन लालचा हे बरोबर तो माणूस कोण कुठला मी त्याला बघितलं नाही तो काला आहे का गोर आहे काय तो माणूस आता तो किती खर्च करेल ना माझ्या बायकोसाठी म्हणून मी अजून मधून पैसे पाठवत बरोबर आहे खरं आहे कदम मला तोच पस्तावा होतोय की मी कुडून इन्स्पेक्टर झाला शपथ एक नंबर फालतू फॅमिली आहे तुम्ही एक नंबर म्हणजे असं जडी पाणी तडी नेऊन सोडलं पाहिजे तुम्हाला शिलगावात तुम्हाला काय पटीन ते करा काय दांगडो घालणार तो घाला आणि हिचा, हिचा हिचा आईचा खूप आवडला मजा आली सई भारी होता परफॉर्मन्स अरुणदा तुम्ही या मंचावरती कन्व्हिक्शनची व्याख्या आहात असं मला वाटतं म्हणजे असं कन्विक्शन उधार आणूच शकत नाही ते असावं लागतं आणि जे तुमच्यात आहे आणि ते तुम्ही प्रत्येक वेळेला म्हणजे तुम्ही आधारस्तंभ असता तुमचं कन्विक्शन हे या स्किटचा आधारस्तंभ होता आणि फार मस्त मला फार आवडलं तुमचा परफॉर्मन्स शिवा तुला पाहून इन्स्टंटली लग्न करावं अशी तू सुंदर दिसतेस फार सुंदर दिसतेस आणि राऊत भाषेचा अटेम्प्ट खूप सुंदर होता तुझ्या तोंडून ती ऐकायला वेगळीही वाटली आणि कन्वी खूप छान हल तर खूप आवडलं मला हेमंदा मस्त मस्त आलं पर्फॉर्मन्स थँक्यू आणि म्हणून कार्यक्रमात वेळ झाली आहे निरोपाची पण विनोदाचा नवा डाव रंगवायला आम्ही पुन्हा येणार आहोत उद्याच्या भागात तेव्हा बघायला विसरू नका सोमवार ते गुरुवार रात्री नऊ वाजता तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची पुन्हा